नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिन मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. पुण्यातील शनिवारवाडा बचाव आंदोलनात हिंदुत्ववादी संघटनाचा संताप. जालन्यात भाजप समोर युतीचा प्रस्ताव, आमदार अर्जुन खोतकर यांचं वक्तव्य. आणि पुण्यातील सदाशिव पेठेत वाड्याला भीषण आग. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. पुण्याचे वैभव की गैर हिंदू प्रार्थना स्थळ शनिवार वाडा बचाव, झोपलेल्या प्रशासनाचा निषेध अशा घोषणा देत काल शनिवार वाडा परिसरात पतित पावन संघटना आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं भव्य आंदोलन करण्यात आलंय. याच आंदोलनाचं नेतृत्व खासदार मेधा कुलकर्णी यांनी केलंय. तर काही मुस्लिम महिलांनी शनिवार वाडा परिसरात नमाज पठण केल्याच्या पार्श्वभूमीवर हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्यात. तर कार्यकर्त्यांकडून वाड्याच्या परिसरातील मजारच्या शेजारी भगवा झेंडा फडकवण्याचा प्रयत्नही केला गेलाय.
कारवाई करणार आहे.
सर, तुम्ही आंदोलनाला परवानगी होती म्हणताय, कुठल्या आंदोलनाला? आतल्या आंदोलनाला का बाहेरच्या? नेमकी कुठल्या?
त्याची पूर्ण माहिती आम्हाला तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये दिल्या जाईल.
सर, जर व्हिडिओ एखादा व्हायरल होतोय, आतमध्ये अशा जर गोष्टी घडतायत, पोलिसांची जरी चूक नसली तरी महापालिकेचं प्रशासन या ठिकाणी सिक्युरिटी देत असतं. महापालिका प्रशासन काय झोपा काढतंय? कारण प्रत्येक वेळेला जर अनेक ठिकाणी असे वाद होत असतील तर तुम्ही महापालिकेला या संदर्भातलं पत्र देणार आहेत का?
असं नाही आहे. जे जेव्हा पण टुरिस्ट वगैरे येतात त्यांच्यासाठी त्यांनी सिक्युरिटी वगैरे दिलेली आहे. जेव्हा पण ते पोलिसांना सिक्युरिटी मागतात, सिक्युरिटी आपण वाढवून देत असतो. असे काही घटना आहे, आम्ही संयुक्तिक चर्चा करून याच्यावर निवारण काढू.
सर, दोन धर्मांमध्ये तेढ निर्माण करण्याचा सगळा प्रकार असं आरोप केला जातो आणि त्यामुळे खासदार मेधा कुलकर्णी यांच्यावरती गुन्हा दाखल करावा अशी देखील मागणी होत आहे. असं काही कारवाई केली जाणार आहे?
बघा, मी पुन्हा ते सांगतो, ही एस I प्रॉपर्टेड हे आहे. आमचं इथे काम आहे की एस आयची जी पण पूर्ण प्रॉपर्टी आहे, हा पुन्हा शनिवार वाडा आहे, त्याला काही व्हायला नाही पाहिजे, त्याच्यामध्ये काही छेडछाड नाही व्हायला पाहिजे. आज आम्ही त्याच प्रकारे गेलेलं आहे. कोणालाही रेलिंग पण पार नाही करू दिलेली आहे, जर आपण आपण तुम्ही सर्वांनी बघितलेलं आहे. त्याच प्रकारे पुढील पण आम्ही कारवाई करेल. जसं ए एस आयची तक्रार असेल तर त्याच्यावर आम्ही कारवाई करणार आहोत.
ठीक आहे, thank you sir, thank you.
पुण्यातील जैन बोर्डिंग प्रकरणावरून केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि माजी खासदार राजू शेट्टी यांच्यामध्ये चांगलाच कलतुगिरी रंगलाय. याच व्यवहाराशी माझा काही संबंध नसून राजू शेट्टी चुकीचा आरोप करत असल्याचं मोहोळ यांनी म्हटलंय. तर राजू शेट्टी नुरा कुस्तीचा पैलवान वाटतात असा टोलाही मोहोळ यांनी लगावलाय. त्यामुळे राजू शेट्टी यांनी देखील मोहोळांवर पलटवार करताना कुस्तीचा पट कसा काढायचा याचं मला कोल्हापूरकर असल्याचं चांगलंच ज्ञान असल्याचंही त्यांनी म्हटलंय.
ह्यात योगायोग असा आहे की या विक्रीला परवानगी देणारे जे धर्मादाय आयुक्त कलोती आहेत, हे मुख्यमंत्र्यांचे जवळचे नातेवाईक आहेत. <clears throat> ते हजर झाल्यानंतर आठवड्याच्या आत जागा विक्रीचा अर्ज जातो. त्याच्यानंतर दीड महिन्याच्या आत ते परवानगी देतात. बिरेश्वर पत क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी जी आहे ती भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार आणि आता अण्णासाहेब जोल्ले या यांच्या अध्यक्षतेखालची ती संस्था आहे आणि त्यांच्या सुविधी पत्नी आता कर्नाटक विधानसभेमध्ये आमदार आहेत, माजी मंत्री आहेत. हा <clears throat> योगायोग असू शकत नाही. म्हणजे मुरलीधर अण्णा म्हणतात की मी राजीनामा दिलेला आहे, परंतु महारा देशाच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांची मंत्री म्हणून नियुक्ती झाल्यानंतर त्यांना लाभाच्या पदावर राहता येत नाही, यासाठी त्यांनी राजीनामा दिलेला आहे हे साऱ्यांना माहीत आहे. पण ते सांगतात की या संस्थेचा माझा काही संबंध नाही आहे. तेव्हा वेळोवेळी आम्ही त्यांना सांगितलेलं होतं, त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केलेला होता, परंतु त्यांनी गोखले कंपनीचा आणि माझा काही संबंध नाही असं सांगून हात वर केलं आणि म्हणून आम्हाला या गोष्टी सगळ्या चव्हाट.
जैन बोर्डिंग प्रकरणी मुरलीधर मोहोळ यांनी दिलेले स्पष्टीकरण माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी फेटाळून लावलेत. मोहोळ यांनी केलेले सर्व व्यवहार संशयास्पद असून ते अजूनही गोखले बिल्डरच्या कंपनीत भागीदार असल्याचा गंभीर आरोप धंगेकर यांनी पत्रकार परिषदेत केलाय. तसेच या प्रकरणी पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे ईडी चौकशीची मागणी करणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. पुण्याच्या सदाशिव पेठेतील चिमण्या गणपती परिसरात असणाऱ्या चव्हाण वाड्यात आग लागल्याची घटना घडली आहे. आगीची माहिती मिळताच फायर ब्रिगेडने घटनास्थळी दाखल होत आग विझवण्याचं काम सुरू केलंय. तर घटनास्थळाजवळील नागरिकांना तातडीने सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. तर आगीचं नेमकं कारण अद्यापही समजू शकलं नसलं तरी प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची शक्यता व्यक्त केली जाते.
बोला.
नेमकी कशामुळे आग लागली तेव्हा?
आग कशामुळे लागली हे अजून काय अद्याप कळलेलं नाही, परंतु आतमध्ये ज्यावेळी आम्ही आलो तेव्हा आगीचं रूप फार मोठं होतं. चारी बाजूने आम्ही ते वेढून वरती लॅडर लावून आमचे जवान वर जाऊन आतमध्ये घरात घुसून सिलेंडर बाहेर काढले प्रथम, कारण की मोठा अनर्थ टळला, अन्यथा फार मोठा काहीतरी झाला असं नुकसान आणि मनुष्यहानी पण झाली अशी खाली.
किती गाड्या दाखल आहेत आणि किती कर्मचारी यासाठी आता?
कमीत कमी सहा ते सात गाड्या आहेत, टँकर आहेत आणि आमचे दोन ते तीन अधिकारी आतमध्ये आहेत. फार पूर्ण जवानचा स्टाफ आतमध्ये आहे. आता परत प्रथम आम्ही आग विझवली, आता कुलिंगचं काम चालू आहे.
यात काही जीवितहानी वगैरे काही?
अजून तर काही तसं निदर्शन आलेलं नाही.
आता आगीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवलं गेलं आहे.
आगीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवलेले आहे, पण जे काही गरम झाले वाशे वगैरे असतात पेटलेले, त्यांचं कुलिंगचं काम चालू आहे.
राज्यातील अतिवृष्टीमुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आमदार रोहित पवार यांनी आज दिवाळीच्या दिवशी देहूमध्ये लाक्षणिक उपोषणाचा मार्ग स्वीकारलाय. आज सकाळी नऊ वाजता जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या समाधीस्थळी नतमस्तक होत मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर ते उपोषणाला बसलेत. या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा न्यूज अनकट.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. पाहूयात उर्वरित बातम्या. पुण्यातील जैन बोर्डिंग जमिनीच्या कथित बेकायदेशीर विक्री प्रकरणावर केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी त्यांच्यावरील सर्व आरोप फेटाळले असताना आता राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी या वादात उडी घेतली आहे. मोहोळ यांच्या स्पष्टीकरणानंतर सुळे यांनी या जमीन व्यवहारावर त्वरित स्थगिती देण्याची मागणी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करत या प्रकरणाचा कोणाचे हित साधल्याचा सवाल केलाय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी आम्ही भाजपसमोर युतीचा प्रस्ताव ठेवलाय, अशी माहिती आमदार अर्जुन खोतकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. त्या निवडणुकीबाबत कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे. मात्र युती आणि आघाडीचा संभ्रम असल्याने सर्वच पक्षातील इच्छुक उमेदवारांची अडचण होते. त्यामुळे लवकरात लवकर युतीबाबत निर्णय घ्या असा कार्यकर्त्यांकडून दबाव असल्याचं बोललं जात आहे.
आता तुमची चर्चा झाली, काय झाली?
भारतीय जनता पक्षाचे नेते माननीय भास्करआबा दानवे हे आहेत, इथं महानगर त्यांच्याकडे आहे, त्यामुळं आम्ही त्यांच्याकडे अगोदर प्रस्ताव दिलेला आहे. पक्षाने आम्हाला वीस तारीख डेडलाईन दिलेली आहे, आपल्या मित्र पक्षाशी बोला. त्यानंतर माझे जिल्हा प्रमुख, माझे संपर्क नेते, माझे महानगर प्रमुख विष्णू पाचफुले, आत्मानंद ही सर्व मंडळी बा-, माननीय भास्कर आबाकडे या ठिकाणी जाऊन आलेली आहे आणि त्यांच्यासमोर युतीचा प्रस्ताव ठेवलेला आहे. अ, ते, अ, त्यांच्या पातळीवर लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशा कर-, प्रकारचं मी त्यांना आता या ठिकाणी सूचित केलेलं आहे आणि त्यांनी युतीसाठी आमच्याकडे चर्चेला यावं ही विनंती केली.
येत्या एक नोव्हेंबरला आमचा मोठा मोर्चा निघेल. या मोर्चात पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार आणि इतर विरोधी पक्षांचे नेते सामील होणार असल्याची माहिती जयंत पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. ज्यांना बोगस मतदानाचा फायदा होतो ते या मोर्चात सहभागी होणार नाहीत. आम्ही आयोगातील अधिकाऱ्यांची भेट घेतल्यानंतर निवडणूक आयोगाने जे उत्तर दिले ते समाधानकारक नाही, असं जयंत पाटील यांनी म्हटलंय. पुणे मार्केट यार्ड भागात पोलीस हवालदाराला ट्रक चालक आणि त्यांच्या साथीदारांनी बेदम मारहाण केल्याची घटना घडली. अर्धवट चालणाऱ्या ट्रकला अडवल्यानं वाद होऊन हवालदार साळुंखेंना मारहाण झाली आहे. या प्रकरणी ट्रक चालकसह तिघांना अटक करण्यात आली आहे. या बातमीसह मॉर्निंग बुलेटिन मध्ये इथेच थांबूया. पाहत राहा न्यूज अनकट.
दिवाळीच्या मंगलमय पर्वावर अक्षय जाधव यांचकडून तुम्हा सगळ्यांना दीपावलीच्या मंगलमय शुभेच्छा.